नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत वीस एप्रिलचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज. आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभरामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता आहे व काही भागामध्ये विजेच्या कडकडासह आणि काही भागामध्ये गारपीटही होण्याची शक्यता आहे. तर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती अशी की कं चंदगड याचबरोबर राधानगरी असेल, कोल्हापूर, याच सावंतवाडी, गोवा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं व सावंतवाडी या ठिकाणी आणि वेंगुर्ला या ठिकाणी एक पावसाचं ढग पाहायला मिळतं. याचबरोबर सांगलीमधील आष्टा याच तसेच सा इस्लामपूर, शिराळा आणि कोल्हापूर, चंदगड, आजरा या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर नांदेडमधील भोकर तसेच या ठिकाणीही आपल्याला एक पावसाचं ढगा ढगांचा गुच्छा दिसून येतं. याचबरोबर नाशिक तसेच येवला याही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. मात्र हे ढग जे पावसाचे सध्या नाहीत, मात्र आज दुपारनंतर या ठिकाणी वादळी वारं सुटेल व त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. आपण चा ता तालुकानिहाय जर पाहिलं तर सिंधुदुर्गमध्ये कणकवली, वैभववाडी, याचबरोबर कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या ठिकाणी वेगवान वाऱ्यासही पावसाची दाट शक्यता. याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर असेल, याच्यामध्ये को हातकणंगले, शिरोळ तसेच कागल, भुदरगड, आजरा, चंदगड, गगनबावडा, कोल्हापूर तसेच पन्हाळा आणि शाहूवाडी याही भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता. याचबरोबर रत्नागिरीमध्ये देवरुख देवरुख लांजा, राजापूर, पाचल, अणुस्कुरा घाट याही ठिकाणी विजेच्या कडकडासहित पावसाची दाट शक्यता. याचबरोबर सांगलीचा विचार केला, सांगलीमध्ये जत, कवठेमहांकाळ, आष्टा, याचबरोबर तासगाव असेल, खानापूर तसेच आटपाडी आणि वाळव्याचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणीही जोरदार वाऱ्यासह एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच सातारामधील पाटण, कराड, वडूज, कोरेगाव, सातारा, मेढा व वाई व महाबळेश्वरचा पूर्वेकडील भाग तसेच शिरवळचा दक्षिणेकडील भाग याही भागामध्ये लाईटिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण सोलापूरचा विचार जर केला, सोलापूरमधील सोला उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, माढा, बार्शी तसेच क तसेच करमाळा याही ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच धाराशिव धाराशिव उस्मानाबाद असेल, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, उमरगा, याचबरोबर लातूरमधील औसा, निलंगाव, उदगीर आणि लातूर व अहमदपूरचा काही भाग असेल याही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा जर विचार केला, नांदेडमधील कंधार, बिलोली, भोकर हा हा जो खालचा, याचबरोबर मुदखेड, देऊळ हा जो भाग आहे याही भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वीज कडकड असेल व काही भागात जोरदार वारंही सुटण्याची आज दिवसभर शक्यता आहे. हा पाऊस हा जो पाऊस आहे दुपारनंतर येण्याची शक्यता आहे, कारण की एक सर्क्युलेशन तयार आहे मराठवाडा या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार आहे, त्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालचे उपसागर या दोन्ही समुद्रामधून या ठिकाणी बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होत आहे. त्यामुळे दुपारनंतर या ठिकाणी ढग बनतील व त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं हवामान update. जर आता आपण हवामान update या यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.